लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, अद्वैत म्हणतो 10 मिनिट झाले, अजून खरेचा फोन नाही आला. आता तोच खरेला फोन लावतो आणि म्हणतो काय झालं, 10 मिनिट होऊन गेले, तू चॅलेंज हरलीस का? माझ्या आईला कन्व्हिन्स करणार होती ना मंगळागौर खेळण्यासाठी, 10 मिनिटामध्ये मी रेडी करते असं म्हणालेली, काय झालं, हरलीस ना? आता मान्य कर तू की तुझं चुकलेलं आहे. त्यावरती कला म्हणते हो बाबा, तुम्ही काय the great Chandekar. त्यावरती आता अद्वैत तिला म्हणायला सांगतो, म्हण मी अति आगाऊ आहे, माझ्याकडून चुकलं आणि मी हे चॅलेंज हरले. त्यावरती कला आता चांदेकरला म्हणते मी नाही म्हणणार. त्यावरती अद्वैत म्हणतो जर का तू सॉरी म्हणालीस तर मी तुला एक छान अशी आयडिया देतो माझ्या आईला कन्व्हिन्स करण्यासाठी. आता कला त्याच्यासाठी सॉरी म्हणते आणि चांदेकरला म्हणते की हो मी आगाऊ मूर्ख अति आगाऊ आहे. चांदेकर म्हणतो बस बस खूप झालं, फायनली तू मला सॉरी म्हणाली, that's it. माझ्या आईला थोडंसं उचकावलं ना, माझ्या आई लगेच तेच काम हिरिरीने करते आणि तेच.